रब्बी तुरीची लागवड मागल्या दोन वर्षापासून मी अनुभव घेतो आहे. खरीपाच्या तुरीला जवळपास धुकं धुयारीचं बरंचसं नुकसान असतं, उत्पादन क्षमता कमी होते. म्हणून दोन वर्षाच्या आधीपासनं, म्हणजे हे दुसरं वर्ष माझं, एन I R Arjun म्हणजे गुंटूर विद्यापीठाची ही व्हेरायटी आहे. एकरी पंधरा किलो टाकलं होतं, परंतु सुरुवातीला ड्रीपचे प्रॉब्लेम आले, त्याच्यामुळं काही ठिकाणी झाडाची संख्या कमी झाली. परत एकदा टोकन केलं, काही जुळली काही नाही जुळली, परंतु ती उत्पादन क्षमता चार फूट असल्यामुळं कव्हर करेल. आणि तणनाशकांनी कोणतं व्यवस्थापन केलं हे तुम्हाला दिसतंच आहे. नालीमध्ये मी कुठल्याही प्रकारचं तणनाशक मारलेलं नाही, पुढे मारील. म्हणजे प्री इमर्जन्स मारलं होतं आधी, म्हणजे लागवड करायच्या आधी आधी, आणि लागवड झाल्यानंतर कुठलंही मारलेलं नाही, फक्त त्या बेडवर व्यवस्थापन केलं. एकशे पन्नास दिवसाचं हे पीक आहे. काही तुरीच्या झाडाचे ब्रँचेस याला काही कट करायची गरज पडत नाही. छान जवळपास एक ते सव्वा दीड फुटाचं रोप आलेलं आहे. काही झाडाची संख्या जरी कमी झाली असेल तरी एका बेडवर दाट आहे, एका बेडवर पातळ आहे, तुमच्या लक्षात येईल ते. माझा उद्देश नेमका असाच आहे का पीक बदल आणि करून पाहिल्याशिवाय जमणार नाही. हा बेड दाट झाला तर हा बेड मात्र खूप पातळ झाला, परंतु झाडाची संख्या. नमस्कार मंडळी, मी Vilas Mahalle, प्रयोगशाळा शेतीशाळा एस आर टीची क्रमांक आठ. इथे आठ नऊ तारखेची टोकन झाल्यानंतर हा चना एक महिन्याचा आहे. बंधूंनो, इथे मी अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर म्हणजे जवळपास साधारणपणे बहात्तर तास झालेले असताना किंवा त्या स्टेजला म्हणजेच तिसऱ्या दिवशी तणनाशक मारलं. कोणतं? Pre emergence oxychloro chloroquine plus glyphosate. बघा किती छान चना उगवला आणि बाकीचं तण आहे ते पूर्ण नष्ट झालं. तुम्हाला जुन्या तणाचे अवशेषसुद्धा दिसतील, केना म्हणतो आपण, पूर्ण बुजलेलं होतं तेव्हा पूर्ण बायोमासच्या रूपात हे मिळेल.
मागल्या वर्षीचे धसकटं वगैरे तसेच आहे. साधारणपणे एवढंच म्हणायचं होतं की या कचऱ्याला न घाबरता, तणनाशकाला न घाब आपलं या तन देई धन या हिशोबाने, या उक्तीप्रमाणे अगदी बरोबर आहे. आपल्या शेतकऱ्याचे पैसे कुठेतरी वाचावेत हा त्याच्यामागचा उद्देश आहे. मॅक्स मारलं असतं तर कदाचित साडेनऊशे हजार रुपये खर्च आला असता. आता तुम्हाला रेटच्या हिशोबानं काही सांगता सांगायची गरज नाही की आपले ग्लायफोसेट आणि गोल्डनी किती रुपये खर्च येतो. एक महिन्याचा चना झाला. धन्यवाद.